मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आपण मुख्यमंत्र्यांनी चालू केलेली आहे, त्या संदर्भात ज्या काही अडीअडचणी महिलांना येत आहेत किंवा उद्भवणार आहेत, त्यासाठी एक मदत कक्ष देवगड जामसंडे नगरपंचायतमधील हद्दीतील महिलांसाठी, महिलांच्या समस्या निराकरण करण्यासाठी आपल्या आमदार कार्यालयामध्ये देवगड इथे हा शंका निरसन कक्ष आजपासून सुरू होत आहे. मदत कक्ष इथे सुरू होत आहे. ज्या लाभार्थी महिलांना काही अडचणी असतील, उत्पन्नाच्या दाखल्याबाबत असेल, अधिवासच्या दाखल्याबाबत असेल, कोणत्याही कागदपत्रांसंबंधात जी काही शंका असेल, त्या संदर्भात या कक्षाला सकाळी 11 ते 1:30 वाजेपर्यंत येऊन तुम्ही केव्हाही भेट देऊ शकता. आणि इथे या ठिकाणी आपल्याला BJPचे कार्यकर्ते देखील मदत करणार आहेत. त्याचप्रमाणे तहसीलदार कार्यालयामध्ये जरी आपणास काही मदत लागली तर त्या ठिकाणीही आम्ही सर्व BJPचे कार्यकर्ते तिथे असणार आहोत आपल्या शंकांचं निरसन करायला. धन्यवाद.
हो, पण.